ए, पीठ पे लगा है.
नाही, <laughs> ते गेलंय.
बघू शकता मित्रांनो काय ताकद लावते. हे बघू शकता मित्रांनो, आपण नॉर्मल गिरणीचं पीठ आणि याच्यामध्ये पार्लेजीचे दोन बिस्किटे टाकलेले आहेत आणि चांगलं मळून घेतलेलं आहे. इथल्या नदीच्या पाण्याने कधीही मळून घ्यायचं, त्यामुळे पीठ एकदम चांगलं होतं. आणि हे अशा टाईपचे आपण गोळे करून लावले. एका टप्प्याला सहा गळ आहेत, गुच्छा गळ. आपण आज याच्यावरती खेळणार आहे. हे बघा, चार यांना मी पीठ लावलेले. नीट लावून घ्यायचं एकदम चांगल्या प्रकारे. गळ दिसला नाही पाहिजे. रोहूची शिकार करताना खूप सावधानीने करायला लागते. रोहू मासा खूप चपळ आहे, त्याला लगेच समजून जातं. बघा, हे अशा टाईपचा गुच्छ आहे आपला.
किधर डाल रहा है?
बघू शकता मित्रांनो काय ताकद. हो, वा, लय मोठा आहे.
बड़ा है.
खतरनाक
वो देख, वो देख, उधर है, वो उधर उड़ी मारा.
खतरनाक साईज आहे मित्रांनो.
लूज नको थोड़ा.
नाही, मोठा आहे, मोठा आहे, तुमच्यासारखाच आहे.
इसका लाइट अंधेरा गिर रहा है रे.
नाही हो, मेरी लाईट.
हाँ, लाइट ना.
हो शेठ, अहो, थांबा ना राव. माशावर टाकताय तुम्ही टप्पा. खतरनाक साईज आहे.
<laughs> हे पण त्याच्यासारखंच सेम आहे ते.
सेम सेम.
लूज लगा थोड़ा, रॉड लूज न कर.
अरे मजा आली ना.
इसका लाइट तेज करो ना थोड़ा, अंधेरा गिर रहा है.
नहीं नहीं वो रहने दो, चार्जिंग नहीं है फिर पूरे का नहीं,
रहने दो.
हाँ हाँ
टक्के वीडियो को चार्जिंग पूरे मसाला भी देगा.
हम्म
खतरनाक साइज है, जबरदस्त.
हाँ दिख रहा दिख रहा
मैं पूरा
दिख रहा दिख रहा. हम्म हाईलाइट मालूम नहीं किधर है. हाँ हाँ वो दिखाता मैं.
खूप फाईट आहे, बघू शकता एवढं खतरनाक, खूप जबरदस्त आहे. मी जस्ट तुमच्या समोरच टाकली मित्रांनो व्हिडिओ काढून, लगेच कॅच केले.
आला का जवळ? हा नाही नाही जास्त
परत एक लागलाय. तीन चार किलोचा आहे.
बघा काय ते नीट लागलं का
लागलाय लागलाय.
पहिला पाच सहा किलोचा आहे, दोन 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 किलोचे दोन आहे.
मुन्ना? हल ना, वो छोड़ दे उसको, फोन रख फोन रख.
थांब थांब थांब.
एवढं मोठं नाही,
नाही,
दोन तीन किलोचे असतात. मुन्ना हल ना,
पीठ लावलं संपलं, पीठ लागलं.
इधर से लेता है, इधर से.
काय करणार आहे मासे?
त्याच्या मित्राला.
अच्छा, काय विषय,
मित्राला द्यायचं.
घ्या ना, जाऊ एका साईडून पाणी.
हम्म मुन्ना उधर से जा, उधर से, वो साइड से जा. हाँ
इकडे नको घेऊ हा जास्त, इथे घास आहे, तिथे जिथे घास नाही ना तिथेच घे.
इधर इधर लो, इधर, हाँ उधर.
जावा एका साईडून हळूहळू पाण्यात जावा तुम्ही, मग तुम्हाला येईल बरोबर.
<laughs> जा जा मुन्ना जा, हल्लू हल्लू जा, पहले हल्लू हल्लू पानी में रुक जा.
हम्म, जाऊन द्या वरती, शेपटापासून पुढे ढकलून टाका त्याला, तो झटका मारत का तुम्ही
ए मन ए, हाँ ढकेल. हाँ, बस बस, चल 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 चल, ले ले ले, मैं बनाता वीडियो. बच गई, अच्छा हुआ बच गया ना, टूट जाता तो. तीन किलो चे, तीन किलो चे.
हा बघू शकता मित्रांनो, आज आपण काहीच सुट्टी देत नाही कोणालाच. खतर खतरनाक साईज काढलेला आहे जस्ट तुमच्या समोर, एकदम पांढरा शिपट लाल पर्रा.
बंद करू.
अरे मेरे बहनी पाच
आपण पुन्हा एकदा टप्पा
मला तीन रोहू भेटले. हम्म? आपण आलो होतो ना त्या पॉइंटला, तीन रोहू पकडले. मित्र मित्राला मोठा रोहू भेटला, त्याने कापला इथं साफ करून घेतो म्हणून.
आपण सेट केलेले, बघूया आता काय रिझल्ट भेटतोय.
येत येत आहे का पत्र्याच्या रूम मध्ये आपण बोलव.
आणा इकडं टप्पा आणा.
ये आहे इथे इथे.
दोरा दोरा
कुठे गेला तू? ये आहे ते मोठा आहे ते.
दोरा जास्त ठेवा. काहीच आहे मित्रांनो, या तुम्ही जवळ या ना माझ्या.
बघ नाही सगळ्या कुठे लागले. हम्म
दारेला लय जोर लावले बघा ना. हे लाईन
ते खालचे घे, खालून घे ना हे.
नाही राहू देते, त्यात काय नाही विषय.
हा
फक्त लाईनच्या खालनं खेळतोय त्याच्यामुळे विषय. काम करा पाहता टप्पा काढा आणि ह्या ह्यांच्या खालनं घेतो तो बरोबर इकडे वरच्या साईडला जाऊ त्या लाईनच्या खाली. इधर ते वो फोन में देखो ठीक से दिख रहा है क्या,
हा हा दिख रहा है.
लफड़ा हो जाएगा. उसको खेलने दो, कितना दस मिनट लो पंद्रह मिनट. काय बघू शकता काय
ए, पीठ पे लगा है.
नाही, <laughs> ते गेलं एक पीठ पे एक मुँह में.
इधर दिखाओ उसको, बहुत ताकत लगा रहा है दोस्तों, देख सकते हैं आप, खतरनाक साइज का कॅच किया है. येऊ का असंच वर?
नको, थांब.
दोन गळ अडकले.
नाही नाही.
माहित नाही,
नाही ना, मग एखादी हळूहळू जाऊन हे कर ना.
एक जण पाणीच जावं लागतात.
नाही नाही, मी जातो आता.
डब्बा सोडा ना साईडला, डब्बा ठेवा साईडला, ते ऑटोमॅटिक हे करता येईल तुम्हाला.
तुम्ही द्या डब्बा इथं. हा
खाली ठेव.
पाणीच जावा एक जण, पाणीच जावा. म्हणा इकडून जावा, इकडून या साईडला जावा.
गाय फायनली
जरा जवळ घे, म्हणजे तुम्हाला आहे ना त्यात.
हम्म,
गडबड नाही का?
गडबड करणे, हल्लू हल्लू घेतो.
हे पाठीला पण अडकलाय.
ए, निकल गए गल. <laughs>
बघू शकता मित्रांनो, आपण हा सेकंड कॅच केलेला आहे रोहू. चांगली साईज आहे एकदम. हा हा हा
एक इधर मार लगा क्या नीचे?
नाही खतरनाक. और एक कैच हुआ है दोस्तों, दिखाओ इधर, देख सकते हैं,
ये है.
छिलापी देख सकते हैं दोस्तों, क्या साइज है. हा हा
<laughs>
फाफडा कर तू बॉल.